देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार. जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं मनापासून आभार व्यक्त करतो. जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत शांततेमध्ये पार पडलेली आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी खूप चांगल्या पद्धतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सहकार्य केलं. विरोधकांनी खूप खालच्या लेवलला जाऊन टीका केलेली असताना सुद्धा आणि मी बाहेरचा आहे असा मुद्दा उपस्थित केलेला असताना सुद्धा तुम्ही सर्वांनी मला स्वीकारलं, खूप खूप प्रेम दिलं, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासाठी काम करणारे महायुतीतले सर्व नेते मंडळी, सर्व भारतीय जनता पार्टीवरती महायुतीवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व गावचे सरपंच, माजी सरपंच, सर्व पदाधिकारी, सोसायटीचे चेअरमन, सगळे पदाधिकारी रात्रंदिवस राबले. ऊसतोड मजूर त्यांचं काम सोडून माझ्यासाठी इकडे आले. मुंबईहून, पुण्याहून, बाहेरच्या गावाहून सगळे मतदार बंधू भगिनी हे इथं आले, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जत विधानसभा मतदारसंघातील सर्व बांधवांना मी शब्द देतो की मी तुमच्यासाठी सदैव हजर असेल, तुमच्या मदतीला असेल. तुमचं प्रोटेक्शन करणं, तुमचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. धन्यवाद.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.